नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा जो आहे हा एक 5 गुंठ्याचा प्लॉट जो आहे तो आपण छोट्या शेतकऱ्याकरता डेव्हलप केलेला आहे की ज्यांच्याकडे जमीन फार कमी असते आणि अशा शेतकऱ्यांना जर आंबा लावायचा असेल तर एक आयडियल मॉडेल आपण 5 गुंठ्याचं तयार केलेलं आहे. एक 50 बाय 100चा हा प्लॉट आहे. साधारणतः आपण 7 ऑगस्टला याची लागवड केलेली आहे. ह्या 5 गुंठ्यामध्ये आपण एक 75 झाडं हे केशर आंब्याचे टाकलेले आहेत. बघू शकता आपण, हे लावल्यानंतर लगेच याला मोहर पण आलेला आहे. बघा, हे याचं जे अंतर, लागवडीचं अंतर जे आहे हे साधारणतः 10 फूट, हे दोन वळीतलं अंतर पूर्व पश्चिम जे आहे ते 10 फूट आहे आणि दोन झाडातलं जे अंतर आहे ते आपण 6 फूट मेंटेन केलेलं आहे, जेणेकरून एक छोटे शेतकरी असतात त्यांनाही हौस असते किंवा आपली एक आंब्याची बाग असावी आणि या शेतकऱ्याकरता एक आपण आयडियल मॉडेल 75 आंब्याचं तयार केलेलं आहे. टोटल याच्यामध्ये केशरच आहे, पण एक 5 ते 7 आंबे आपण वेगळे टाकलेले आहेत. हा जो आहे तो हूर आंबा आहे. त्याच्यानंतर हा थायलंडचा रेड बनाना आहे. त्याच्यानंतर हा जो आंबा आहे हा दशहरी आहे. याच्यानंतर आपण एक पपईचं झाड पण टाकलेलं आहे. हा जो आंबा आहे हा इंडियन बारामाशी आहे, जो की याला 12ही महिने फळ येतात. हे पहा, या वर्षीच टाकलेलं आहे, पण हे आपण तौर कट करणार आहोत. एक साधारणतः 5 गुंठ्यामध्ये आपण एक 75 आंबे टाकलेले आहेत. बघू शकता आपण, ही 7 ऑगस्टची लागवड आहे. 7 ऑगस्टमध्ये एक साधारणतः एक 5 ते 6 महिने हे लागवड झालेली आहे आणि त्याची ग्रोथ बघू शकता.
जे आपण रोपं लावले त्यातलं एक सुद्धा रोपाची मर झालेली नाही. सगळे सुंदर असे टवटवीत डेव्हलप आंबे आहेत. आता हे पहा, हा दुसरा पण आंब्याला मोहर आहे, बघू शकतो आपण. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक 4 ते 5 आंबे वेगळे टाकलेले आहेत. तो एक बारामाशी टाकलेला आहे. त्यानंतर आपण एक मियाझाकी जो आंबा आहे, ज्याचं सांगतात तो 2.5 लाख रुपये किलोने विकतो, तो पण आपण एक टाकलेला आहे. हे जे झाड दिसतंय हे सफरचंदाचं झाड आहे. हा शेवगा आहे. आपण एक शेवग्याचे एक 10 ते 12 रोपं याच्यामध्ये टाकलेले आहेत, बघू शकता आपण. हा शेवगा बॉर्डरला टाकलेला आहे. हा जो आहे तो टोटल केशर आहे. हा जो दिसतोय हा बारामाशी आहे. 12 महिने याला आंबे येतात. त्यानंतर पहा, हे या वर्षी टाकलेल्या आंब्याला मोहर आले, पण हा आपण कट करणार आहेत, हा ठेवणार नाही. हा जो आहे तो हा मियाझाकी आहे, जपानची व्हरायटी आहे. त्यानंतर हा इकडे आहे तो बारामाशी आहे. त्या 5 गुंठ्यामध्ये आपण एक आवळीचं झाड पण टाकलं आहे, शेवगा टाकलेला आहे. हा जो आहे तर थायलंडची काटीमॉम म्हणून व्हरायटी आहे. हे काटीमॉम याला 12ही महिने फळ येतं. त्यानंतर ही यावर्षी टाकलेलं आहे, याला पण मोहर आहे. पण हे आपण सगळं कट करणार आहेत मोहर, कारण काय होतं झाडांची ग्रोथ होत नाही. या पद्धतीने आपण याच्यामध्ये एक जांभळ टाकलेलं आहे. केळीचे सुद्धा 1 ते 4 ते 5 रोपं आपण टाकलेले आहेत की जेणेकरून आपल्याला आपल्या बागेमध्ये लागणारं सगळं हे फक्त छोट्या शेतकऱ्याकरता मी डेव्हलप केलं आहे. तशी माझ्याकडे जे आहेत ते 1500 केशर आंब्याची बाग आहे. हे बघू शकता, मी त्याचं ते एक दाखवतोय तुम्हाला. आणि ते आता सुरुवातीला मी 700 आंबे लावले होते, त्यापैकी आता आजच मी पाहिलं 500 आंब्याला मोहर आहे. आणि त्यानंतर खाली आपण एक 900 केशर आंबा टाकलेला आहे.
900 आणि 700 जवळजवळ 1600. आणि हे आपण जे आयडियल 5 गुंठ्याचंच आपण एक मॉडेल तयार केलं आहे की जेणेकरून हे छोट्या शेतकऱ्याला वरदान ठरेल. कारण 75 आंबे म्हणलं तर तुम्ही 5 वर्षानंतर तुम्हाला 1 ते 1.5 लाखाचं उत्पन्न हे 5 गुंठ्यामध्ये आहे. आता ही मेथी टाकलेली आहे पहा, मला स्वतःला खायला ही ऑर्गॅनिक मेथी आहे, बघू शकता आपण. आणि ही जे आंबे आहेत याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं व्हरायटीज टाकलेले आहेत. एक तर क्रॉस पॉलिनेशन होईल आणि घरी खायला, आणि टोटली ही आता हे ऑर्गॅनिक आहे. आता हे बघू शकता, याला खत जे मी टाकलं आहे हे ऑर्गॅनिक खत आहे. रासायनिक खत या बागेला माहितीही नाही. माझ्या पूर्ण बागेला कुठेही रासायनिक खत मी वापरलेलं नाही. हे बघू शकता, माझी ही ओरिजिनल 700 आंब्याची बाग आहे. बघा, ही साधारणतः 4.5 वर्षाची बाग आहे. या पद्धतीने सर्व मी शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती करेल की ज्या शेतकऱ्याकडं कमी क्षेत्र असेल त्यांनी किमान एक 100 ते 200 केशर आंबा लावायला हरकत नाही. साधारण 10 गुंठे जरी आपण डेव्हलप केले तरी त्यामध्ये 150 केशर आंबा बसतो. आणि 150 केशर आंबाचं 5 वर्षानंतरचं जे गणित आहे ते भरपूर वेगळं आहे. जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Sheti Mazi karyashala यामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद.